जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हो सर, सध्या तर आपण पाहिलं तर आज बऱ्याच भागांमध्ये सूर्यदर्शन झाले. पण तुम्ही तुमच्या ऑफिशियल चॅनलवरती अशी माहिती दिली की अरबी समुद्रात एक लो प्रेशर अडकून राहिलेला आहे.
हं.
मग याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रावरती होईल का?
हं, हं.
आणि होईल तर कोणत्या भागात होईल?
पहिली गोष्ट, अ, पाऊस जो आहे तो पूर्णपणे गेला नाहीये.
हं.
वारंवार सांगितलंय की पाच तारखेपर्यंत महाराष्ट्रातली पावसाची जी काही परिस्थिती आहे ती थोडी टक्केवारीनुसार घसरली आहे, ती काही पूर्णपणे गेलेली नाहीये.
हो.
त्यामुळे आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये जी काही ॲक्युरसी ठेवलेली आहे, जी काही अंदाजाची ताकद ठेवलेली आहे ती तशीच राहणार आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेस सांगतोय की सहा तारखेपर्यंत ढगाळलेलं वातावरण, पावसाचं वातावरण आणि पावसाची जास्त व्याप्ती जर असेल तर ती पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी या भागांमध्ये आहे.
हो.
आपण आजचं जर चित्र बघितलं तर पुण्यासारख्या ठिकाणी, सांगली, सोलापूर सारख्या ठिकाणी पाऊस हा ॲक्टिव्हिटी आहेतच.
हो.
पण परिस्थिती मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर सर्व तालुके, अहिल्यानगर सर्व तालुके, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर, पंढरपूर अशा अनेक भागांमध्ये पाऊस हा आजही एक नोव्हेंबरला असणार आहे. आणि ज्या प्रकारे आजचा हा पाऊस शेवटचा आहे असं एकोणतीस तारखेला बऱ्याच जणांचं मत होतं, पण वारंवार सांगतोय की जोपर्यंत थंडी महाराष्ट्रात येत नाहीये, सक्रिय होत नाही, तोपर्यंत पाऊस जी काही अरबी समुद्रातल्या पॅसिफिक महासागरामुळे जी काही वादळं तयार होतात त्यामुळे पाऊस हा मान्सूनचा जरी नसला तरी अवकाळी मात्र टिकून आहे आणि तो चार तारखेपर्यंत टिकून राहणार सुद्धा आहे.
हो, हो. हं.
भलेही काही ठिकाणी तो कमकुवत पद्धतीने पडत असला तरी काही ठिकाणी तो अधिक त्याच स्वरूपामध्ये आजही पडतोय, कालही पडलेला आहे.
हो.
त्यामुळे एवढंही गाफील राहू नका. पेरण्याच्या त्या काही तारखा आहेत, कालच्या आपण लाईव्ह मध्ये पण सांगितलंय की ज्यांच्या शेतात वापसावर येत नाही दहा तारखेपर्यंत, नऊ तारखेपर्यंत, त्यांनी त्या तारखेनंतरच पेरणी करायची.
हं.
त्या तारखेला वातावरणही चांगल्या पद्धतीनं थंड असणार आहे. पण एक्झॅक्टली सध्या महाराष्ट्राची परिस्थिती खराब, खवल्या खवल्याचा आभाळ आणि थंडी सक्रिय होणारी तारीख सहा आहे.
हो.
सहा तारखेला थंडी येईल असं बोललेलं नाही. सहा तारखेपासून थंडीला सुरुवात होणार आहे आणि ती सुद्धा सकाळ आणि संध्याकाळच्या थंडीला.
हो.
आणि चांगली दिवसा पण काही झाडा झाडाची सावली थंड लागणं हे सुद्धा प्रकार घडणार आहेत हे नऊ दहा तारखेला. त्यामुळे तारखेनुसार आणि वातावरणाच्या सगळ्या संबंधीनुसार आपण व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. आता वळूयात आज पडणाऱ्या पावसासंदर्भामध्ये.
हो.
आज किती नाही म्हटलं तरी आभाळ खूप आलेले आहे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या बहुतांश भागांमध्ये. तर ह्या पाऊस देखील या भागांमध्ये पडणार आहे. आभाळाच्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या तीन चार वाजता चांगल्या पद्धतीने दिसू लागतील आणि दुपारनंतर वातावरण हे ढगाळ होत चाललेलं जाईल.
हं.
निम्रो स्टेटस नावाचे ढग म्हणजे गथुड्याच्या आकाराचे ढग असतात ते वरती आभाळामध्ये दिसतात.
हो.
तिथे संत गतीनं आणि गरमीची लेवल घेऊन आलेले आहेत. त्यामुळे पाऊस हा आजही ऍक्टिव्ह असणार आहे आणि तो पडणार देखील आहे. पण व्याप्तीचा विषय येतोय. पहिलं कसं सरसकट पडायचंय, आता तसं सरसकट नाही, एखाद दोन तालुक्यांना जास्त प्रमाणामध्ये पण तो आहेच.
हं. हो, नक्कीच.
हम्म.
हो सर, आपण जर पाहिलं तर सोशल मीडियावरती असं सांगण्यात येत होतं की तीस आणि एकतीस ऑक्टोबर ही शेवटची तारीख आहे.
तर हम्म.
परंतु तुमच्या मागील अंदाजामध्ये सुद्धा असंही सांगितलं होतं की नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्येही पाऊस आहे आणि तसं वातावरण पण सध्या दिसतंय.
हम्म.
नक्कीच नोव्हेंबरचा पहिला आठवडा म्हणजे आता हे झाले चार पाच तारखेपर्यंत, सात तारखेपर्यंत आठवडा असतो आणि पाऊस गेलेला नाही अजूनही, चार पाच तारखेपर्यंत अडकून आहे.
हो. हो.
आणि नोव्हेंबरमध्ये एक नव्हे तर दोन पाऊस अजूनही आहे, पहिल्या आठवड्यात आणि शेवटच्या एकवीस तारखेला किंवा बावीस नोव्हेंबरच्या दरम्यानमध्ये. पण पेरणीसाठी आता जास्तही न थांबता त्यामुळे ह्या पाच सात तारखेपासून तर दहा तारखेपर्यंत पेरण्या करू शकता उघडल्याबरोबरच.
हो, नक्कीच. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वापसा झालेली त्यांनी पेरणी करायला हरकत नाही.
पण तरीही सुद्धा पाचच्या पुढेच.
हो, नक्कीच.
हम्म हम्म.
धन्यवाद सर.
नक्कीच.